गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.
त्यांनी कोणतं काम सांगितलं कोणाकडे ते झालं नाही.
विधानसभेत आवाज उठवला म्हणालाय.
कशाबद्दल?
जळगाव जिल्ह्याचे जे काय.
अरे हो, पण कुठलं काम? काहीतरी त्यांचं एखादं पत्र, त्यांचं काहीतरी कुठल्या आम्हाला विचारणं, कुठल्या मंत्र्याशी त्यांचा काही संपर्क, काही संबंध नाही. ते काय सांगतील? काही नाही, निरर्थक आरोप करायचे काहीतरी. मला नाही वाटत कुठे काही आम्ही कोणी काही सांगितलं काम झालं नाही म्हणून, असं तर कुठे दिसत नाही मला. आता त्यांचं काही असेल पर्टिक्युलर तर मला माहीत नाही कोणत्या मंत्र्यांनी त्यांचं काम केलं नाही म्हणून. त्यांचं फक्त एकच आहे, जमिनीला भाव वाढवून द्या, तिकडे हवेमध्ये अक्वायर होणाऱ्या जमिनीचा हा त्यांचा प्रश्न आहे, तो विधानसभेत त्यांनी मांडला. तो त्यांचा वैयक्तिक आहे. स्वतः वर्षभरापूर्वी त्यांनी जमीन खरेदी केलेली आहे आणि तिचे भाव वाढवून द्या अशी त्यांची मागणी आहे लँड ॲक्विजिशनमध्ये. त्याशिवाय दुसरा प्रश्न तर मला दिसत नाही कुठला.
आपण आपली जुनी आठवण केली, पण 91 साली आपण सरपंच होते, गावाचा विकास केला होता. मात्र आता सरपंच जे बसतात ते तर खूप गावाची परिस्थिती खराब असते. अनेक ठिकाणी शौचालय नसतात, शौचालय असले तर तिथं लोक जात नाही.
नाही, शासनाची भूमिका आहे, प्रत्येकाला घर असलं पाहिजे, प्रत्येकाला पाणी असलं पाहिजे. आता सोलर आम्ही देणार आहोत, राशन फुकट आहे, गरीब कल्याणाच्या सगळ्या योजना राबवल्या जातात. पण सरपंचांनी जर लक्ष दिलं, ग्रामसेवकांनी जर चांगलं लक्ष दिलं तर गाव सुंदर होऊ शकतं, सक्षम होऊ शकतं, हे मी त्या ठिकाणी म्हणालो. आणि म्हणून ग्रामपंचायतीच्या सरपंचांनी जर ठरवलं तर त्याच्या गावामध्ये शासकीय योजनेच्या माध्यमातून त्याचा चांगला विकास करता येऊ शकतो. 25-15च्या मागच्या हेडमधून मागच्या वेळेला आपण अनेक गावांना गावात कॉन्क्रिटीकरण केलं, गावामध्ये आपण ब्लॉक बसवले, गावामध्ये गटारीची व्यवस्था केलेली आहे, स्मशानभूमीची व्यवस्था केलेली आहे. पण सरपंचांनी अधिक लक्ष गावामध्ये घातलं तर गाव हे सुंदर होऊ शकतं, अधिक सक्षम होऊ शकतं, असं मी म्हणालो.
नाशिकच्या कुंभमेळ्याचं आपण जबाबदारी घेतली आहे, पालकमंत्री म्हणूनच कार्य सुरू केलंय का?
नाही, मी कुंभमेळा मंत्री आहे, जलसंपदा मंत्री आहे, दोन्ही कार्य माझ्या कामाची जबाबदारी माझ्याकडे आहे. त्याचबरोबर डिझास्टर मॅनेजमेंट, आपत्ती व्यवस्थापनाची खात्याची जबाबदारी माझ्याकडे आहे. अजून पालकमंत्री जाहीर झालेला नाही याची कल्पना आपल्याला आहे. ते ज्या वेळेला होईल ते काम सुरू होईल. पण आता मला असं वाटतं की सध्या पालकमंत्री म्हणून नाशिकला आणि रायगडला कुणाची म्हणजे आम्हाला नियुक्त केलं होतं, पण आम्हाला त्यात स्टे आलेला आहे.
आपल्या भाषणामध्ये आपण बोललो की मी एक दिवसाचा पालकमंत्री हा नाशिकचा होतो, पण ते थांबलेलं आहे. कधीपर्यंत पूर्ण होईल असं वाटतं आपल्याला? कारण की आपल्या आता बैठका चालू
लवकरात लवकर. मुख्यमंत्री महोदय परवा नाशिकला म्हणाले की लवकरात लवकर आम्ही जाहीर करू, म्हणून मी तेच सांगतो की लवकरात लवकर होईल, जे काय जे व्हायचं असेल ते.
आपणच पालकमंत्री असणार.
जे काय व्हायचं असेल ते लवकरात लवकर होईल.
भाऊ,
मी होईल असं म्हणलो नाही.
आपली इच्छा आहे पालकमंत्री?
नाही नाही, आता सध्या कुंभमेळा आहे, 2 वर्षांनी खूप मोठी जबाबदारी आहे, चॅलेंज आहे. आणि म्हणून मी म्हटलं की मी जर 2-2.5 वर्षासाठी पालकमंत्री, मी जर तिथे पालकमंत्री असलो तर अधिक सगळ्या कामाला गती देण्यासाठी ते उपयुक्त ठरेल, एवढंच माझं म्हणणं होतं. पण गेल्या वेळी सुद्धा मी मंत्री सुद्धा होतो, कुंभमेळा मंत्री होतो आणि पालकमंत्री होतो.
आणि म्हणून कोऑर्डिनेशन चांगलं होऊ शकतं, एवढंच माझं.
हो, जळगाव जिल्ह्यात बघायला गेलं तर साधारण अंमळनेर तालुक्यामध्ये मोठा शिक्षणाचा घोळ झालेला आहे. साधारण त्या ठिकाणी 19 कोटी रुपयाचा घोळ असल्याचं बिलं निघाले जातात आहे. कागदावर असल्याच्या या संस्था अनेक आहे, मात्र प्रशासन कुठेतरी या ठिकाणी कारवाई करताना पाहत नाही आहे. शिक्षण अधिकारी
नाही, मागच्या काळामध्ये काही ठिकाणी निश्चित हा घोळ झालेला आहे, ते सगळं उघडही झालेलं आहे. आणि आता राज्यभर सगळ्या चौकशीचे आदेश कॅबिनेटमध्ये मुख्यमंत्री महोदयांनी तसे आदेश दिलेले आहेत, संबंधित खात्याला आदेश दिलेले आहेत, त्याची चौकशी सुरू आहे. मला वाटतं चौकशी अंतिम किती घोळ आहे, केवढा मोठा आहे, किती कोटी रुपयाचा आहे ते समोर येईल. पण निश्चित त्या बाबतीमध्ये अतिशय सखोल चौकशी करण्याचे आदेश, कडक आदेश मुख्यमंत्री महोदयांनी दिलेले आहेत.
हो, आज आपण अनेक वाहनांचं उद्घाटन केलं ना, मात्र जळगाव जिल्ह्याचे जिल्हाधिकारी पोलीस अधिकारी.